जळगावच्या चाळीसगाव बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरात क्विंटल मागे तब्बल 550 रुपयांची वाढ, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. नंदुरबारच्या रणाळे इथं भंडाऱ्यातनं 250 जणांना विषबाधा, भगर, आमटी आणि दूध खाल्ल्यानंतर त्रास, सर्व रुग्णांवर रुग्णालयात उपचार सुरू. बुलढाण्याच्या लोणारमधल्या सोमठाणा इथं उपवासाच्या फराळातनं 500 जणांना विषबाधा, सर्वांची प्रकृती स्थिर. जळगावच्या अमळनेर बाजार समितीत एकाच दिवसात 4,500 क्विंटल हरभऱ्याची आवक, हरभऱ्याला प्रति क्विंटल 8 ते 9 हजारांचा दर. अहमदनगरमधल्या सात्रळ प्राथमिक आरोग्य केंद्र उद्घाटनाच्या प्रतीक्षेत, आरोग्य सुविधा नसल्यानं ग्रामस्थांचे हाल. अहमदनगरमधल्या कोपरगावात गुटख्याची अवैध वाहतूक, 2,19,000चा गुटखा जप्त, दोघांवर गुन्हा दाखल. नंदुरबारच्या शहादा शहरातल्या मेमन कॉलनी परिसरात दिवसाढवळ्या चोरी, घरातनं 5 लाखांची रोकड आणि दागिने लंपास. गोंदियाच्या सालेकसा तालुक्यातल्या कचारगड इथल्या यात्रेला उद्यापासून होणार सुरुवात. कचारगड यात्रेसाठी गोंदिया आगारातनं 15 बसेसची सोय. जालना रेल्वे स्टेशन परिसरात अज्ञातानं कार पेटवली, जाळपोळीची घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित, अज्ञात व्यक्तीविरोधात तक्रार दाखल. विदर्भात अकोला आणि बुलढाणा वगळता सगळ्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता. 25 आणि 26 फेब्रुवारीला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज. 31 मार्चपर्यंत कांदा निर्यात बंदी कायम. केंद्र सरकारच्या निर्णयात कोणताही बदल होणार नाही, केंद्रीय वाणिज्य मंत्रालयाची माहिती. उन्हाळ्याची चाहूल लागताच कलिंगडाचा भाव वधारला. किरकोळ बाजारात 2 किलो कलिंगडाला 40 ते 50 रुपये दर. हिंगोलीमध्ये हरभरा काढणीला सुरुवात. हरभरा पिकाला अवकाळी पाऊस आणि ढगाळ वातावरणाचा फटका. हरभऱ्याच्या उत्पन्नात घट होण्याची शक्यता. समृद्धी महामार्गाच्या भरवीर ते इगतपुरी या 23 किलोमीटर लांबीच्या टप्प्याचं काम अंतिम टप्प्यात. मार्च महिन्यात हा अंतिम टप्पा वाहतुकीसाठी खुला होणार.
जम्मू काश्मीरमधल्या अनेक भागांमध्ये जोरदार बर्फवृष्टी सुरू. श्रीनगरमधील ट्रेनवर बर्फच बर्फ. ऑपरेशन व्हॅलेंटाईन चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च. भारतीय हवाई दलानं केलेल्या एअर स्ट्राईकचा थरार रुपेरी पडद्यावर दिसणार. बहुप्रतीक्षित आर्टिकल 370 हा चित्रपट 23 फेब्रुवारीला प्रेक्षकांच्या भेटीला येणार. यामी गौतम दिसणार NIA अधिकाऱ्याच्या भूमिकेत. आणि मनोज जरांगेंच्या आयुष्यावरील संघर्ष योद्धाचं शूटिंग पूर्ण, लवकरच सिनेमा प्रदर्शित होणार. नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय न्यूज 18 लोकमत. महाराष्ट्र अनलिमिटेडमध्ये महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेण्याआधी आत्ता.